मुंबई देशाची आर्थिक राजधानी, पण आज याच मुंबईतून एक थरकाप उडवणारी बातमी समोर येतेय. रात्रीचा तो क्षण. लोक रोजच्या प्रवासातून घरी परतत होते आणि अचानक एक भरधाव बेस्ट बस अन क्षणातच आरडाओरड, गोंधळ आणि रक्ताने माखलेला रस्ता. भांडूपमधील भांडूप रेल्वे स्थानक परिसरात ही भीषण दुर्घटना घडलीय. बेस्ट डेपोजवळ काही सेकंदात चार ते पाच निष्पाप प्रवासी या बसखाली चिरडले गेले. या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी सध्या भीतीचं वातावरण आहे. बस एवढ्या वेगात कशी आली? ब्रेक फेल झाला की मानवी चूक? हे प्रश्न सध्या सर्वांनाच सतावत आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, पण मृतांच्या कुटुंबियांसाठी ही रात्र कधीच संपणार नाही. पालिका निवडणुकीच्या गडबडीत सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. नेमकी चूक कुणाची? आणखी किती जीव धोक्यात घालावे लागणार? ही बातमी आहे केवळ अपघाताची नाही, ही बातमी आहे व्यवस्थेच्या निष्काळजीपणाची.